या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
संपूर्ण वरुड नगरीमध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य प्रचार सुरू आहेत. आपल्यासोबत वरुड मोर्शी मतदारसंघाचे लोकनेते आमदार चंदूभाई यावलकर आहेत. सर, संपूर्ण वरुडमध्ये प्रचार सुरू आहे, काय सांगू शकाल सर?
निश्चितच अतिशय चांगला प्रतिसाद भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना लाभत आहे आणि भारतीय जनता पक्ष या नगरपालिकेतील सर्व समस्या सोडवण्यासाठी सक्षम आहे आणि त्यामुळे जनतेचा सुद्धा फार मोठा प्रतिसाद लाभतो आहे. मी आमदार म्हणून सर्व वरुडवासीय जनतेला विश्वास देतो की कुठेही नगराध्यक्ष चुकणार नाही. नगरपालिकेचे जे सदस्य आपण लोक निवडून देणारा ते सुद्धा अतिशय चांगलं काम त्या नगर परिषदमध्ये करतील. त्यामुळं त्या वरुड नगरवासियांनी माझ्या या पक्षावर, भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवून सर्व उमेदवार नगराध्यक्षासहित मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावे ही मी वरुडवासी जनतेला विनंती करतो.
सोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सलामी सर आहे, काय सांगू शकाल सर?
नगराध्यक्ष म्हणून ईश्वर सलामे भविष्यात कोणत्याही प्रकारचा विकास नगरपालिकेत थांबणार नाही याची ग्वाही देतो आणि दोन येणाऱ्या दोन तारखेला भरघोस मताने पूर्णचे पूर्ण तेराही प्रभागाचे उमेदवार निवडून येतील असे आश्वासन देतो. धन्यवाद.
मी गौरव इंगडे, जनतेने मला साथ दिल्यानंतर मी त्यांना आश्वासन जी दिली आहे ती पूर्ण करण्याचा पूर्ण विचार करेल आणि त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, एवढं मी बोलतो.
नमस्कार, मी डॉक्टर प्रांजली चेतन कुऱ्हाडे. सर्वप्रथम माझ्या मतदारसंघातील बंधू भगिनींना माझा नमस्कार. आम्हा नवीन लोकांना आमदार साहेबांनी संधी दिली आणि त्या संधीचं सोनं आम्ही नक्कीच करू आणि भविष्यात कुठलाही छोट्यातला छोटा जरी प्रश्न आमच्यापर्यंत उपस्थित झाला तर तो आम्ही नक्कीच त्याला आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि दोन तारखेला येणाऱ्या या निवडणुकीत आम्हाला तिघांनाही आणि तेराही लोका मतदारसंघातील प्रभागातील लोकांना निवडून द्यावे अशी मी पूर्ण मतदारसंघातील माझ्या बंधू भगिनींना विनंती करते.
आपल्यासोबत प्रभाकर भाऊ काळे, काय सांगू शकाल भाऊ?
मी जिल्हा उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी या नात्याने वरुड शहरामध्ये आपल्या तू टोटल तेरा प्रभाग आहे, त्यांनी सव्वीस उमेदवार आहे आणि एक नगराध्यक्षाचा उमेदवार भारतीय जनता पार्टीचा. वरुड शहरामध्ये चांगलं वातावरण भारतीय जनता पार्टीचं आहे आणि लाडकी बहिणीच्या योजना ज्या आमच्या मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेल्या आहे, यांचंही आम्हाला पूर्णपणे सहकार्य होईल. आणि वरुड शहराच्या सर्व मतदार बंधूंना मी विनंती करतो, भारतीय जनता पार्टीच्या सव्वीस उमेदवार आणि नगराध्यक्षाचे ईश्वर सलामे यांना प्रचंड मताने निवडून देईन आणि मोर्शी मतदारसंघाचे आमदार चंदूभाऊ यावलकर यांच्या नेतृत्वाखाली हे पूर्ण वरुड शहरात हे पॅनल बसणार आहे आणि भारतीय जनता पार्टीच निवडून येणार आहे, याच्यात काही शंका नाही आहे.
आपण पाहू शकता कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसत आहेत. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आज उत्साहाने संपूर्ण वरुड वरुड शहरामध्ये फिरत आहेत. वरुडचा विकासाकरता मी कुठेच निधी कमी पडू देणार नाही, आमदार उमेश यावलकर यांनी बोलून दाखवलं आहे. पाहत रहा कॅमेरामॅन रिकू बावणे प्रवीण सारखं Chudamani news portal.